नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. बोधकथेचे नाव आहे शिक्षणात यशस्वी होण्याचा मार्ग. एका शाळेत एक शिवम नावाचा मुलगा होता. उंचीने तो खूप लहान होता. शाळेतील सर्व मित्र त्याला बुटका म्हणून चिडवत असे. मात्र तो कधीही त्यांच्याकडे लक्ष देत नव्हता. तो रोज काही ना काही नवीन शिकण्याचा प्रयत्न करायचा. एके दिवशी त्याच्या शेजारी राजू नावाचा मुलगा बसला होता. तो खूप धष्टपुष्ट होता आणि गर्विष्ठही होता. राजूने शिवमला चिडवत विचारले, तू इतका छोटा आहेस आणि दिवसभर अभ्यास करत राहतोस. मोठा झालास की अभ्यास करत जा. आतापासूनच उगाच कष्ट करतोस. तू आता कितीही कष्ट केलंस तरी तू मोठं काही साध्य करू शकणार नाहीस. शिवमने शांतपणे उत्तर दिले, माझं यश माझ्या सातत्यावर आणि प्रयत्नांवर अवलंबून आहे. मी कधीही थांबत नाही. असे म्हणत तो तिथून निघून गेला. शिवम रोज मन लावून अभ्यास करायचा. स्वतःचं ध्येय साध्य करण्यासाठी मेहनत घ्यायचा. काही वर्षांनी त्याच्या प्रयत्नांना यश मिळाले आणि तो खूप मोठा अधिकारी झाला. त्याचवेळी राजूला समजलं की लहानपणापासूनच आपले ध्येय मोठे ठेवले पाहिजे. मीही जर असेच शिवमसारखे ध्येय ठेवले असते तर आज मीही एक मोठा अधिकारी झालो असतो. तात्पर्य, प्रत्येक दिवस आपल्याला प्रगतीसाठी एक नवीन संधी देतो. जीवनात यशस्वी होण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न आणि चिकाटी महत्त्वाची आहे. कष्टाला पर्याय नाही. लहान वाटणारे प्रयत्नही कालांतराने मोठं यश देतात. त्यामुळे सातत्याने शिकत राहा, कधीही हार मानू नका. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला ही बोधकथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.